नमस्कार मित्रांनो, कशा आहात? आज आहे अमुषाच्या आदला दिवस, कारण की उद्यापासून अमुषा आहे आणि अमुषापासनं श्रावण चालू होतो आणि आम्ही आलो आहोत चिकन घेण्यासाठी. पाऊस खूप चालू होता आणि मी तुम्हाला आज दाखवणार आहे मराठवाड्यामध्ये मुख्यत्वे करून लातूर या भागामध्ये चिकन किंवा मटण कशा पद्धतीने बनवलं जातं. तिकडलं निलंगा वरण वगैरे प्रसिद्ध आहे आमच्या इकडलं झणझणीत. तर त्याप्रमाणे इथं मी तुम्हाला दाखवणार आहे आज चिकन कशा प्रकारे बनवलं जातं. तर आपण चिकन आणलेलं आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलं आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर 3-4 वेळेस धुवून घ्यायचं त्याला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण हळद टाकलेली आहे. हळद, दही हे याचं मिक्सचर करायचं आहे, मिक्स करायचं याचं. आणि 15-20 मिनिट पण अर्धा तास याला चांगल्या प्रकारे मुरू द्यायचं आहे. याच्यामध्ये आपण हळद, दही आणि मीठ टाकलेलं आहे गरजेप्रमाणे. हे मीठ वगैरे चांगलं त्याच्यामध्ये मिक्स होतं आणि थोडंसं आमसूलपणाचा थोडासा ओलापणा त्याच्यामध्ये राहतो आणि अर्धा तास आपण ते ठेवणार आहोत. तसंच हे मसाले तयार करतोय साईड बाय साईड. हे मिक्स मसाला आहे आणि एक अर्धा तास झालेला आहे. तर आपण फोडणी पहिल्यांदा आपण फोडणी टाकणार आहोत. काही ठिकाणी फोडणी नसते, डायरेक्ट त्याला उकडलं जातं आणि त्याच्यानंतर फोडणी दिली जाते. पण माझे वडील जे आहेत ते पहिल्यांदा असं मिक्स करतात, म्हणजे असं हळद टाकतात, दही वगैरे नाही टाकत. थोडं आम्ही ट्राय केलं दही टाकण्यास त्याच्यामध्ये आणि दही टाकतोय आम्ही. तर हे घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण थोडं तेल घेतलं, पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये आपण थोडंसं फ्राय करून आणि त्याला जे पाणी सुटणार आहे त्या पाण्यावरतीच आपण त्याला उकडू देणार आहोत. आता याच्यामध्ये थोडंसं तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे. थोडंसं तेल गरम झाल्यानंतर आणि त्याच्यानंतर त्या तेलामध्ये थोडंसं परतून घेतोय. थोडंसं परतून घ्यायचं, हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर याच्यावरती एक परात ठेवा किंवा ताट ठेवा आणि ताटावरती थोडंसं पाणी टाका, कारण की त्याला जसं गरज असते तसं तसं आपण त्याच्यावर पाणी टाकणार आहोत आतमध्ये, कारण की पाण्याची गरज असते त्याला. पण मला वाटत नाही याला गरज पडेल, कारण की ऑलरेडी त्यालाच पाणी भरपूर सुटलेलं आहे आणि थंड पाणी टाकत बसण्यापेक्षा गरमच आपण याच्यामध्ये चिकन मटनमध्ये टाकत असतो. चिकन शिजण्यासाठी वेळ लागतो, त्याप्रमाणे ते पचन होण्यासाठी पण वेळ लागतो. पण हे चिकन जे आहे लवकर शिजतं, लवकर पचन होतं. इथं आम्ही थोडीशी मजाक वगैरे चालू होता आमचा, थोडासा काय बघायचं काय नाही ह्याच्यावरती भांडणं चालू होते माझे आणि देवांशी. थोड्या वेळानं आम्ही इथं आलो, चेक केलं उकडलं आहे का नाही. थोडासा वरी जे पाणी होतं गरम <clears throat> ते गरम पाणी टाकलं आम्ही याच्यामध्ये आणि थोडंसं आणखीन परात ठेवून थोडासा उकडण्यासाठी ठेवलं आहे. थोडंसं याला आपण थोड्या थोड्या वेळाने परतून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं हलवून घ्यायचं खालचं वरी, कधी कधी थोडंसं कच्चं राहतं. आणि थोडंसं पाणी टाकून जेवढं होतं पाणी ते सगळं टाकलं आम्ही आणि त्याच्यावरती परात ठेवली. थोड्या वेळाने चांगलीच उकळी आली त्याला आणि उकळी आल्यानंतर आतमधलं एक पीस घेतलं मी. पीस घेतल्यानंतर चेक केलं ते शिजलं आहे का नाही व्यवस्थित, तर चांगलं शिजलं होतं. हे बघू शकता, एक पीस घेतलेला आहे मी. आणि आता काय करायचं, सगळं गॅस बंद केला, पीस वेगळे केले आणि हे जो रस्सा आहे हा रस्सा वेगळा केला. रस्सा आपण लहान मुलासाठी वगैरे देऊ शकतो किंवा कुणाला सर्दी पडसं झाले त्याला देऊ शकतो आणि त्यानं कमी होतं. हे एक आहे अनुभव. आणि साईडला काढून एक फोडणी द्यायची आपल्याला. याला एक आळणी पाणी असं म्हटलं जातं. आणि चिकन आणि मटण असं वेगळं करतोय. आणि हे केल्यानंतर त्याच पातेल्यामध्ये आपण फोडणी देणार आहोत. मसाला आमच्या मराठवाड्या पद्धतीचा आहे, तांबडा, खूप तिखट आहे. आणि नॉर्मल मसाले जे चिकन मसाला आहे, मटन मसाले नॉर्मल थोडे थोडे टाकलेले आहेत आणि हे साईडला काढले आणि नॉर्मल घेतलेलं आहे आम्ही मसाले. तेल टाकून आता आपण या ठिकाणी रस्सा तयार करणार आहोत. त्याच्यासाठी पहिल्यांदा तेल टाकून फोडणी दिलेली आहे. आणि फोडणीमध्ये जे आपण जे खोबरं होतं, खोबऱ्यामध्ये थोडंसं वेगवेगळ्या प्रकारचे आलं असेल म्हणा, लसण असेल, <coughs> कोथिंबीर असेल, हे मिक्स केलं होतं आणि ते मिक्सर वाटी काढलेलं आहे. आणि ते आपण घेऊन एकदा परतून घेणार आहोत त्याच्यामध्ये चांगलं लाल होईपर्यंत. आणि त्याच्यामध्येच आपण जे आमचा गावाकडचा तांबडा एकदम तिखट असा मसाला आहे तो टाकलेला आहे आणि त्याच्यासोबत जे चिकन मसाला तो टाकला आहे. आणि चांगलं परतून घेऊन तेल सोडतं ते. आणि नॉर्मल आपण जो रस्सा होता, जो चिकनसोबत जो पाणी जे झालेलं आहे तो नॉर्मल आपण ह्याच्यात टाकून चांगल्या प्रकारे परतून घेतलेला आहे त्याला. आणि परतून घेऊन थोडं तांबडं होईपर्यंत त्याला हलवायचं आहे. हलवून प्रॉपर तो मिक्स होतो आणि चांगली चव येते. मग थोडंसं पाणी टाकलं आपण. पाणी टाकून थोडीशी नॉर्मल उकळी येऊ दिली आणि त्याच्यानंतर जे उकडलेलं चिकन होतं हे चिकन आपण टाकत आहोत. हे चिकन टाकल्यानंतर नॉर्मल एक उकळी येऊ द्यायची आपल्याला. याच्यामध्ये काय होतं की जे तिखट वगैरे आहे ते शोषून घेतं हे चिकन जे आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा एक फ्लेवर वेगळाच येतो. आणि थोडंसं आपण गरजेप्रमाणे जसं आपल्याला रस्सा लागणार आहे त्या हिशोबानं आपण पाणी टाकायचं आहे. आणि याच्यामध्ये आम्ही पाणी टाकताना थोडंसं डाळवा असतं, त्या डाळव्याचं पीठ असतं ते नॉर्मल एक मिक्स करून पाण्यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून जो रस्सा आहे तो गाढा होईल. आता बघू शकताय चांगल्या प्रकारे चिकन शिजलेलं आहे. आता याच्यावर ताव मारणार आहोत आम्ही. चला मग, येताय का खायला? हा चालू आहे आमचं दोघांचं. मुलगा कधी खात नाही पण पहिल्यांदाच खातोय. आम्ही TV बघत आणि ते पण foodie channel, village food channel बघत खातोय. मुलाला आवडतं खूप आणि खूप छान झालेलं आहे. आम्ही पण चिकन बरेच दिवसानं खात आहोत, कारण की बरेच दिवस खाल्लं नव्हतं मध्ये, 3-1 महिना झाले. आणि चव खूप चांगली झाली होती. थोडंसं खोबरं जास्त झालेलं, त्याच्यासोबत कांदा, लिंबू आणि मटण चिकन एक नंबर. येता का खायला? चला या. सोबत भात, अळणीचा भात आणि काय सांगा तुम्हाला, एकच नंबर झालं होतं. आणि बऱ्याच दिवसानं खात असल्यामुळं तर ओ खूप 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 भूक लागलेली. आणि जेवण झाल्यानंतर देवांश तर सुस्तावला चांगला. हे माझं नवीन चॅनल फूडी विशाल, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. असेच व्हिडिओ पहा.